Palghar जिल्ह्यातील वाडा शहरामध्ये सध्या भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट वाढला आहे. गेल्या काही दिवसामध्ये भटक्या कुत्र्यांनी तब्बल अंदाजे पंधरा ते अठरा जणांवर जीवघेणा हल्ला केला होता. आता वाढत्या नागरिकांना बरोबरच भटक्या कुत्र्यांचा प्रश्नही निर्माण झाला आहे.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा.
बघा, वाडा नगरपंचायत हद्दीमध्ये कुत्र्यांचा कसा सुळसुळाट चालू आहे. हा शास्त्री नगर आहे. शास्त्री नगरमध्ये अथर्व जनरल स्टोअरच्या समोर बघा कुत्रे किती आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा कुत्रे इथे आहेत. म्हणजे वाड्यामध्ये एका नगरात एका ठिकाणी चौदा कुत्रे असतील तर वाडा नगरपंचायत हद्दीमध्ये किती नगर असे कुत्रे असतील. हे कुत्र्यांचा सुळसुळाट हे माणसांवर आता अटॅक करायला सुरुवात केलेली आहे. आणि अशा पद्धतीने ह्या नगरपंचायतचा भोंगळ कारभार आम्ही भूमिपुत्र संघटनेच्या माध्यमातून अकरा सप्टेंबरला मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चामध्ये विषय होता आणि दहा तारखेला लोकांना कमीत कमी सोळा लोकांना कुत्रे चावले होते. दहा तारखेला चौदा जणांना कुत्रा चावला, त्यानंतर अकरा तारखेला दोन जणांना कुत्रा चावला. वाड्यातली नगरपंचायतमध्ये हद्दीमध्ये राहणारी लोकसंख्या आज पाहता चाळीस ते पंचेचाळीस ते चाळीस हजार लोकसंख्या असतानाही आज या वाडा नगरपंचायतच्या हद्दीमध्ये कुत्र्यांचा असे अनेक विषय घेतले होते. त्याच्यामध्ये कुत्र्यांचा मुद्दा फार मोठा होता आणि तो कुत्र्यांचा मुद्दा आज बघता बघा की कशी झुंड कुत्र्यांची एवढी मोठ्या प्रमाणात एक नगरात एक ठिकाणी आहे. तर असे वाडा नगरपंचायत हद्दीमध्ये किती कुत्रे असतील या.
वाडा शहरातील बस स्टँड परिसरातील मुख्य बाजारपेठ लगत असलेली चिकनची दुकाने, पी डब्ल्यू डी कंपाऊंड लगत बसत असलेली मच्छी विक्रेते येथे मोठ्या प्रमाणात या भटक्या कुत्र्यांचा वावर असून या कुत्र्यांचा त्रास रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांना सहन करावा लागत आहे. कुत्र्यांचे रात्रभर भुंकणे आणि दिवसा वाहनधारकांच्या मागे धावणे, पादचाऱ्यांवर गुरगुरणे या त्यांच्या दिनक्रमामुळे नागरिक हतबल झाले असून नगरपंचायत प्रशासन आणि पशुवैद्यकीय विभागाने या कुत्र्यांचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून केली जाते.